नमस्कार दोस्तांनो, मी तेल्हारा तालुक्यातला पंचगावांचा Nagesh शेळके. मी आज पुण्याला आलो होतो. माझे दोस्त आहेत पुण्यातले, तेले आज vajadi खाऊ घालायची आहे माझ्या हातची, म्हणून मी आज त्याच्यासाठी स्पेशल vajadi बनवून दाखवतो तेले. तर चला मग आता vajadi आणली, ते आता धुतो मी. हे एवढं कमीत कमी 8 ते 10 पाण्यात धुवा लागते, त्यावेळेस ती vajadi चांगली लागते. याच्यात फक्त धुयाचीच मेहनत जास्त आहे. जेवढं आपण चांगली सफा करसान तेवढी ती vajadi चांगली होईल. ते वास नाही मारल्यासाठी आपण आता त्याच्यात मीठ टाकणार आहोत. भले ते थोडं उशीर लागते त्याला, चांगलंच होते ते. तर मी याच्यामध्ये पहा आता तुमच्यासमोर मीठ टाकलं. त्याच्यानंतर 10 पाणी झाले असतील जवळजवळ माझे धुणं.
होऊन जाईल ना ते आता आहे पडल्यानंतर थोडंसं आता पाणी ठेवतो, पाणी उकळायला
पहिले गरम पाणी ठेवलं होतं, 1.5 चम्मच मीठ टाकलं गरम पाण्यात. आता आखरीवर एक म्हणजे गरम पाण्यानं धुवून राहिलो मी तिले.
परत धुवायच्या
आता ते गरम पाणी घेतो मी, ते आता गरम पाण्यानं धुतो मी त्याले.
वाक्य परत घ्या.
त्याच्यानंतर मी 2-3 खेप पाण्यानं धुतलं त्याले चांगलं.
Vidarbha स्पेशल झणझणीत
तुम्हाला दिसूनही राहिलं शीन कसं झालं ते. आता पहिले कशी आणली होती vajadi आणि आता कशी झाली.
घाण पाणी जाऊ द्यायचं आहे आपल्याला,
सगळा वास त्याचा निघून गेला आता आणि एकदम पांढरी दिसून राहिली आता, दिसायला पांढरी झाली जरा ती चांगली. मला जेवण बनवायला लय आवडते आणि मी सगळं काम मी स्वतः एकटाच करतो. कांदा, खोबरं आणि ते सगळं काम करत्या वेळेस माझे जे मन आहे ते बिलकुल त्या भाजीच्या याच्यातच राहते, कशी चांगली होईल.
जे जाईल
त्याच्यानंतर जे आपल्या घरी कणिक असते ना, ते कणिक टाका.
पण चालेल. ठीक आहे, याला आता थोडंसं मी हे करतोय, घाण पाणी निघून जाईल याच्यामध्ये, वास पण नाही येणार. पाणी काढायची पद्धत.
एकटाच सगळं हे करतो, कोणाला मग हे नाही करत की बाबा मला कांदा चिरून दे म्हणून, कारण माया भाजीचं जे आहे ते मलाच माहिती आहे ते कसं करावं लागणार आहे म्हणून. दुसऱ्यानं जर कोणाला जर म्हटलं की कांदा कापून दे तर तो दिन ते जरा अलग होईल ना, म्हणून मी एकटाच करतो सगळं जे काय करायचं असतं ते. मला एवढं खेप धुवा लागते ते, त्यावेळेस कुठे ते एवढी चांगली निघाली vajadi. आता नाही तुम्ही म्हणून राहिले तुम्हाला वाटेन की हा धुवूनच राहिला धुवूनच राहिला, पण ते तसं नसते. आखरीवर त्यासाठी एक कणिक अर्जंट असते. मग आता धुतलं, आता मी त्याला त्याच्यावर गॅसवर ठेवतो आता.
पाणी विशेष.
आणि हे या भाजीले आमच्या इकडे हलकी भाजी म्हणतात. आमच्या इकडे म्हणजे vidarbha त जो आपण गंज आहे ना, हे टाकेलं आहे ना आपण हलकी भाजी, त्याच्यात आता पाणी भरतो मी जरासं. आता त्यात पाणी भरणं झालं तर त्यातलं मग मी कांदा कापून घेतो, कारण कांदा टाकाच लागेल ना आपल्याला त्याच्यात. हे बा आता मी हा वजडीचा गंज ठेवला, जो कांदा कापला होता तो आता मी कांदा टाकून राहिलो त्याच्यात. थोडीशी हळद टाकतो, मीठ टाकलं त्याच्यात, वरून थोडंसं जिरं आणि थोडंसं तेल त्याच्यात सोडा लागते आपल्याला. तेल याच्यासाठी की तेलानं ते जरा त्याला तेल लागून येते आणि शिजतेही चांगली. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी त्याच्यात तेवढं पाणी पाहिजे, थोडासा गंज खाली अशी म्हणजे ते उकळी आली नाही पाहिजे एवढं हे ठेवायचं त्याच्यात पाणी, कारण ते पाणी असलं ना तर भाजी जरा लवकर शिजते. डबल एकदा जिरं, हळद, मीठ आपल्याला डबल थोडंसं कमी वाटलं तर टाकून देऊन राहिलो. मीठ आपल्या हिशोबानं टाकायचं, कोणाला किती लागते काय त्या हिशोबानं मीठ टाकायचं.
जो आहे तो.
मित्र वाट पाहून राहिले तर याला 1-1.5 घंटा पाहिजे जाता, कारण 1-1.5 घंटा ते पुरं पाणी जेवढं आपलं टाकलं होतं पाहिजेच त्याच्यात. ते पुरं पाणी एवढं मोठं पाणी झाल्यावर ते एक गिल्लास पाणी राहील, तेवढं पाणी आता उकळू देतो मी. जरा माझ्या दोस्ताजवळ जाऊन बसतो जरा टाईमपास करत 1 घंट्यापर्यंत. तर पहा तुम्ही ते पुरं पाणी आटलं तर एक गिल्लासचं तेवढंच पाणी राहिलं. तर चला आता मी जरा त्या मसाल्याची तयारी करतो जरा. आता मी कांदा आणि खोबरं कापलं होतं ना, तर ते आता मी तावा ठेवलाच, त्याच्यावर तेल टाकलं थोडंसं, ते आता जरा भाजून घेतो चांगलं. भाजलं की म्हणजे भाजायलाच पाहिजे, ते भाजलं तर चांगलं वाटते भाजीत तो मसाला. जे सांबार घेऊन घेतो आता, डबल सांबार घेऊन घेतो थोडासा आणि 2-4 मिरच्या पाहिजेतच त्याच्यात, त्याशिवाय त्या भाजीला चव नाही येत.
परत एकदा.
म्हणजे आपण कांदा आणि खोबरं भाजलं होतं ना, ते आता लगेच आपण त्या मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ.
masala झाला बारीक करून. आता लसण आणि अद्रक हे घेऊन घेतो. आता मी हे बारीक करून घेतो. करतो कढई ठेवली,
झालं बारीक.
त्याच्यात थोडंसं म्हणजे जेवढं तेल पाहिजे आपल्याला तेवढं तेल टाकलं. पहिले अद्रक लसूणचं पेस्ट काढला ना, त्याला चांगलं होऊ द्यायचं आहे आपल्याला. आता टाकलं आपण, त्याला चांगलं होऊ देऊ जरा, जोपर्यंत ते तेल सोडणार नाही. झाले 2-4 मिनटं झाल्यानंतर आता आपण जो खोबरं आणि याचा masala होता ना आपल्याजवळ, तो आता सोडू त्याच्यात, कांद्याची पेस्ट आणि ते. आणि ते जरा चांगलं आता 10-15 मिनटं लाल होऊ द्यायचं, तर तसंच राहू देऊ. पुरं तेल सोडलं पाहिजे मसाल्यानं, तर मग त्यावेळेस समजते तो masala झाला म्हणून. नाही तर मग काही काही काय झाला झाला बा 2 मिनटात, तसं नाही. आता चांगला होत आला तो masala. आता त्याच्यात हळद टाकली मी थोडीशी, घरचा काळा masala तो जो मी घरीच बनवलं असते तर तो आता टाकला. आणि मिरची पावडर असते ना आपली घरचीच, आमच्या घरीच हे असते, वायल्या मिरचीची चटणी म्हणतो आम्ही त्याला, तर तेही टाकले 2-3 चम्मच. जसं तिखट पाहिजे आपल्याला तसं त्या हिशोबाने तेवढं टाकायचं आणि ते चांगलं होऊ द्यायचं. आता पहिले masala तर होऊच दिला आपण, आता जोपर्यंत हे वास नाही मारत तोपर्यंत याला चांगलं होऊ द्यायचं, पुरं तेल सुटेपर्यंत. पहा आता तेल सुटत चाललं त्याला, जरा चांगलं तेल सुटून राहिलं त्याला. आता ते थोडंसं जैन बा असं आपल्याला वाटून राहिलं ना की वास येऊन राहिला, तर थोडंसं पाणी आपलं जे हे vajadi त्यातलंच पाणी सोडायचं. आता आपला masala झाला तयार. आता जे आपण ते उकडून ठेवली होती ना vajadi, हे आता इले जरा चांगलं चमच्यानं वजडीला होऊ देऊ जरा चांगलं चमच्याने आता. तर आता ते vajadi चांगली उकडू द्या जरा तिले, जेवढी उकळेल तेवढी चांगलं, त्याच्यामध्ये चांगला पुरा त्याच्यात तो रस्सा गेला पाहिजे त्या वजडीत, masala लागला पाहिजे त्या वजडीले, त्यावेळेस ते जरा खायला टेस्टी होईल. आता थोडंसं आपण त्याच्यात पाणी टाकून देऊ, पाणी पाहिजे थोडंसं, असं पाण्याशिवाय थोडंसंच पाणी सोडू फक्त, जास्त नाही. आणि त्याला चमच्यानं थोडंसं फिरवत राहू. आणि तुम्हाला वाटलं मीठ वरून सोडायचं तर सोडायचं. आता मी पहिलेच त्याच्यात मीठ टाकलं होतं म्हणून मी काही याच्यात मीठ सोडलं नाही. आता पहा आपली ते कशी होत आली जरा चांगली.
पण त्यातल्या त्यात एक महत्त्वाची गोष्ट की तुम्ही फक्त व्हिडिओ पाहताच, कमीत कमी लाईक करत जा, ते आमच्या चॅनलले सबस्क्राईब करा. ते जरासं आम्हाला आणखी मला प्रोत्साहन भेटन, काहीतरी मी आणखी दुसरं नवीन टाकणार आहो व्हिडिओ. जरा लक्ष ठेवत जा, म्हणून पाहिल्यापेक्षा थोडंसं लाईक तरी करत जा. आपली झाली vajadi तयार.